आज आपण कुरकुरीत बांगडा फ्राय करणार आहोत. त्यासाठी मी एक किलो फ्रेश बांगडे घेतलेले आहेत. बांगडे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि त्याला अशा प्रकारे आडव्या चिरा मारल्या आहेत, ज्याच्यातून मीठ आणि मसाले यामध्ये व्यवस्थित मॅरिनेट होतील. आता आपण या बांगड्यांना पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि अर्ध्या लिंबाचा रस मी आधीच टाकून घेतलेला आहे. एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, एक ते दीड चमचा आलं लसूण पेस्ट आपण घेतलेली आहे. आपण सगळं हे व्यवस्थित चोळून घेऊया, जेणेकरून फिश फ्राय केल्यानंतर आतून आणि बाहेरून फिशला छान चव येते. आता आपण तासभर हे फिश मॅरिनेट करायला ठेवून देऊ. बांगड्याच्या वरचं आवरण करण्यासाठी आपण अर्धी वाटी बारीक रवा घेत आहोत, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेत आहोत. चवीनुसार मीठ घालूया, पाव चमचा हळद घालूया, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालूया. तिखट आवडीनुसार कमी जास्त करूया. अर्धा चमचा गरम मसाला घालूया, अर्धा चमचा धने पावडर घालूया. तांदळाचं पीठ आणि रवा यात आपण सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक तास झालेला आहे, फिश छान मॅरिनेट झालेले आहेत. याला आपण रवा आणि तांदळाच्या पिठात व्यवस्थित कोटिंग करून घेऊया. कोटिंग याला आपण व्यवस्थित लावून घेऊया. बांगडा फ्राय करताना आपण याला थोडंसं झटकून घेऊया, म्हणजे एक्स्ट्राचा पीठ खाली पडेल. आता आपण एक एक करून बांगडा फ्राय करूया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे, गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवलेली आहे. पॅनमध्ये आपण पाच ते सहा पळ्या तेल घालून घेऊया. मीडियम फ्लेमवर तेल तापत आहे तोपर्यंत आपण फिशला पिठामध्ये व्यवस्थित घोळून घेऊया. तेल छान तापलेलं आहे, गॅसची फ्लेम मीडियमवर आहे. अलगद आपण एक एक फिश फ्राय करायला तेलामध्ये सोडूया. तीन ते चार मिनिट एक साइड व्यवस्थित फ्राय झाल्यावर आपण याला पलटी करून घेऊया.
फिश अशा प्रकारे आपण थोडासा दाबून घेऊया, जेणेकरून सर्व बाजू तेलात व्यवस्थित फ्राय होतील. आता याला पलटी करून घेऊया. एक पाच ते सहा मिनिट एक ते दोन वेळा आपण अल्टी पलटी करून याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. बांगडा फिश छान कुरकुरीत असा फ्राय झालेला आहे. याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.